विनंती आहे की भाविकाला येणाऱ्या त्रास होऊ नये, पाठीमागे सरकून आपण बसायचं आहे. रस्त्यावर पुढे सरकून बसायचं नाही. जे मंदिर प्रदक्षिणा रस्त्यावर दिवसभर महिला आराधी मंडळ, पुरुष आराधी मंडळ दान मागण्यासाठी दिवसभर मंदिरावर बसलेले आहे. त्यांना विनंती आहे की आपली परडी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांच्या पायदळी येऊ नये याकरिता पाठीमागे सरकून बसायचं आहे. आपल्या परडीचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवायचा आहे. भाविकांनी वाढलेले पीठ खाली सांडू द्यायचं नाही व त्याने त्या ठिकाणी टाकलेली कॅरीबॅग हे देखील आजूबाजूला ठेवायची नाही, ती कचरा कुंडीमध्ये टाकायची आहे. आपण या ठिकाणी दिवसभर आई येडेश्वरीच्या मंदिराच्या वरती परडी घेऊन बसत आहोत. आपलंही कर्तव्य आहे की तो परिसर स्वच्छ ठेवणे. भाविकाला देखील सूचना करायच्या आहेत की आपला कचरा हा कचरा कुंडीमध्येच टाका. विशेषतः पाच पायरीला जे भाविक दर्शन घेत आहे त्यांनी आपली दक्षता घ्यायची आहे. आपले खिसे कापले जाऊ नये. पोलीस कर्मचारी असतील, पुजारी मंडळी असतील, स्वयंसेवक असतील, त्या करत आहे त्यांचं पालन आपण करायचं आहे. आपल्या दुरुस्तीसाठी, आपल्या व्यवस्थेसाठी या ठिकाणी सूचना चालू आहेत. दर्शन व्यवस्थित व्हावं यामुळे देवीचे दर्शन हे दर्शन रांगेमध्येच घ्यावे. हे सर्व देवस्थान मंदिर ट्रस्टच्या वतीने प्रसाद अन्नदानाची सेवा या ठिकाणी चालू केलेली आहे. त्या ठिकाणी फराळीचं वाटप चालू आहे. ज्याही भाविकाला देवीच्या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी पाठीमागील बाजू जो अन्नक्षेत्र आहे त्या ठिकाणी जाऊन देवीच्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
शुक्रवार.
काय करत
अर्जुन आगळमे मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पाचशे रुपयाचे देणगी दिली आहे. धन्यवाद. सागर कदम यांनी माईकडे यायचं आहे. मंदिर प्रदक्षिणा रस्त्यावर जे दिवसभर या ठिकाणी महिला पुरुष अनादी मंडळ परडी घेऊन बसलेले आहेत, सागर त्यांना सर्वांना सूचना करायची आहे की पाठीमागे सरकून आपण बसायचं आहे.